रात्रीचे 3 वाजले होते. पुण्यातल्या आंबेगाव बुद्रुकमध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे ऐतिहासिक स्मारक म्हणजेच शिवसृष्टी उभी आहे, त्याच शिवसृष्टीच्या गेट समोर 59 वर्षाचा एक माणूस जातो आणि काय करतो तर शिवसृष्टी समोरच लघवी म्हणजेच लघुशंका करतो. हो, हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल, परंतु त्याचा हे कृत्य करतानाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. आणि हा व्हिडिओ कुणी शूट केलाय तर त्याची स्वतःच्या पत्नीने. त्याच्या त्या कृत्याची छोटीशी व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवतो, मग संपूर्ण प्रकरण समजून घेऊया.
चल. हा? चल. हा?
या व्यक्तीचं नाव आहे अमोल अरुण कुलकर्णी आणि त्याचं वय आहे 59 वर्ष. त्याच्यासोबत तिची पत्नी देखील होती. हे दोघेही पहाटे 3 वाजता शिवसृष्टीच्या गेटवरती आपली कार म्हणजेच अल्टो कार घेऊन जातात व तिथे थांबतात आणि त्यानंतर त्यांनी जे काही वर्तन केलं ते शब्दामध्ये सांगणं खरंच कठीण आहे, कारण ही जागा म्हणजे काही साधीसुधी जागा नाही, तर हे स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, ज्यांच्यावरती आपण व संपूर्ण महाराष्ट्र गर्व करतो. आणि त्याच पवित्र स्मारकाच्या गेट समोर जिथं महाराजांचा एक फलक लावलेला असतो तिथे जाऊन हा माणूस काय करतो तर थेट लघवी म्हणजे लघुशंका करतो. आणि नेमकं त्याच वेळी नैनाथ, अभिजित आणि अक्षय गायकवाड हे 3 विद्यार्थी तिथून जात होते. त्यांनी या व्यक्तीचं कृत्य करताना बघितलं आणि त्यांच्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ काढून घेतला. तसंच त्या विद्यार्थ्यांनी ह्या दाम्पत्याला हे कृत्य करण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु ह्या व्यक्तीच्या पत्नीने त्यांना सरळ सांगितलं की याच्यामध्ये तुमचा काही संबंध नाही, तुम्ही चालते व्हा. आणि मग लगेचच या विद्यार्थ्यांनी मराठा सेवा संघाच्या कार्यकर्त्यांना फोन केला. ते तिथे आले देखील आणि मग पोलिसांनाही बोलावण्यात आलं आणि मग पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलं, म्हणजेच अमोल कुलकर्णी व त्याच्या पत्नीला. आता लक्षात घ्या, काही लोक या व्यक्तीला मतिमंद म्हणण्याचा प्रयत्न करताय, परंतु मग प्रश्न असा येतो की मतिमंद व्यक्ती रात्री पहाटे 3 वाजता स्वतःची गाडी चालवत शिवसृष्टीवर कसं काय पोहोचतो? आणि जर हा मतिमंद होता तर त्याची बायको तरी शहाणी असेल ना, तरी मग हे कृत्य का घडलं? कोरेकर, सोलापूरकर हे खूप किरकोळ लोक आहेत, मी कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का, असं म्हणणारा हा कुलकर्णी आता मात्र स्वतःला निर्दोष म्हणून घेतोय. तो सांगतोय की मी काहीही चुकीचं केलेलं नाही, परंतु त्यांनी जे काही कृत्य केलं ते संपूर्ण महाराष्ट्राने व भारताने देखील व्हिडिओच्या स्वरूपामध्ये बघितलेलं आहे. तसंच पोलिसांनी त्याची मेडिकल टेस्ट देखील केली आहे, परंतु त्याचा रिपोर्ट येणं अजून बाकी आहे. शिवसृष्टी थीम पार्क पुण्याच्या आंबेगाव बुद्रुक येथे 21 एकरामध्ये उभारण्यात आलेलं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे शिवस्मारक आहे. या स्मारकामध्ये छत्रपती शिवरायांचे जीवन प्रसंग, युद्ध चित्रण तसंच ऐतिहासिक शिल्प यांचं जिवंत दर्शन घडतं. बाबासाहेब पुरंदरे यांच्या कल्पनेमधून साकारलेलं हे स्मारक आहे आणि महाराष्ट्राचं अभिमानाचं स्थान देखील. परंतु इथे सध्या जे काही घडतंय ते सांगताना देखील लाज वाटते. मित्रहो, हे संपूर्ण प्रकरण बघून तुम्हाला काय वाटतं की वारंवार या घटना का घडत आहेत? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून त्या व्यक्तीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र, जय शिवराय.